मैं।
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि।
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रविवारी सायंकाळी पंतप्रधानपदाची शपथ घेतली. सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या विक्रमाशी बरोबरी करण्याचा मान त्यांना मिळाला. मोदींच्या नव्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून सहा जणांचा समावेश आहे. यात भाजपचे चार आणि मित्रपक्ष शिवसेना आणि रिपाई या पक्षांचा प्रत्येकी एक एक खासदार आहे. विशेष म्हणजे महायुतीतील तिसरा मित्रपक्ष अजित पवारांची राष्ट्रवादी या पक्षाला मात्र मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाही. तर पूर्वीच्या मंत्रिमंडळात सहभागी असलेल्या आणि सध्या खासदारपदी कायम असलेले नारायण राणे आणि डॉक्टर भागवत कराड यांना यावेळी मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आला, हे विशेष. या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजप आणि महायुतीची कामगिरी खूपच घसरली. दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रात भाजपनं तेवीस आणि शिवसेनेचे अठरा असे महायुतीचे एकूण एक्केचाळीस खासदार निवडून आले होते. त्या बदल्यात शेवटच्या टप्प्यापर्यंत महाराष्ट्राला केंद्रात आठ मंत्रिपदं मिळाली. यावेळी महायुतीची खासदार संख्या एक्केचाळीसवरून सतरापर्यंत घसरली, तरीही मोदींनी सहा मंत्रिपदं दिली. पक्षाची कामगिरी घसरली तरी चार महिन्यांनी राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा विचार करून मोदींनी महाराष्ट्राला झुकतं माप दिल्याचं सांगितलं जातं. नुकताच कार्यकाळ संपलेल्या मोदींच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्राचे आठ मंत्री होते. त्यापैकी नितीन गडकरी, पियुष गोयल, नारायण राणे, रावसाहेब दानवे, डॉक्टर भागवत कराड, कपिल पाटील, भारती पवार हे सात जण भाजपचे तर रामदास आठवले हे रिपाईचे खासदार होते. दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात शिवसेनेच्या अरविंद सावंत यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं. मात्र नंतर शिवसेना भाजपात वितुष्ट आल्यावर अरविंद सावंत यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तेव्हापासून शिवसेनेचा खासदार केंद्रीय मंत्रिमंडळात नव्हताच. दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेनं भाजपशी हातमिळवणी करून मोदींना पाठिंबा दिला खरा, पण या दोन वर्षात त्यांच्या एकाही खासदाराला मोदींनी केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान दिलं नव्हतं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मागील वेळच्या भाजपच्या सहा मंत्र्यांपैकी तिघांचा पराभव झाला तर तिघं विजयी झाले. पियुष गोयल, नितीन गडकरी आणि नारायण राणे हे विजयी झाले. रावसाहेब दानवे, भारती पवार आणि कपिल पाटील हे राज्यमंत्री पराभूत झाले. त्यामुळं पराभूत उमेदवारांचं नाव आपोआपच मागे पडलं. डॉक्टर भागवत कराड हे राज्यसभा सदस्य आहेत. नारायण राणे हेही राज्यसभा सदस्य म्हणूनच मंत्रिमंडळात होते. पण राज्यसभेचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांनी रत्नागिरीतून लोकसभा लढवली आणि विजयी झाले. त्याचप्रमाणे पियुष गोयल यांनीही राज्यसभा सोडून मुंबईतून लोकसभा लढवली आणि विजयी झाले. आता मोदींच्या नव्या मंत्रिमंडळात लोकसभेत निवडून आलेले नितीन गडकरी, पियुष गोयल या दोनच जुन्या मंत्र्यांना स्थान मिळालं. लोकसभेत विजयी होऊनही नारायण राणे यांचा मात्र पत्ता कट करण्यात आला. मराठवाड्यातील भाजपचे राज्यसभा सदस्य डॉक्टर भागवत कराड गेल्या दोन अडीच वर्षात विशेष कामगिरी करू शकले नाहीत. त्यामुळं त्यांनाही मोदींनी आता डच्चू दिलाय.
त्यांच्याऐवजी खानदेशातील रावेरमधून तीन वेळा निवडून आलेल्या रक्षा खडसे, पुण्यात प्रथमच निवडून आलेले मुरलीधर मोहोळ यांची भाजपनं मंत्रिपदी वर्णी लावली आहे. रक्षा या राष्ट्रवादीतून पुन्हा भाजपात परतलेले ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या सूनबाई आहेत. तर मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे माजी महापौर असून व्यवसायानं बिल्डर आहेत. भाजपनं आपल्या कोट्यातून चार जणांना यावेळी संधी दिली. तर शिंदेंच्या शिवसेनेचे बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव आणि रिपाईचे राज्यसभा सदस्य रामदास आठवले या मित्रपक्षांनाही संधी दिली आहे. प्रतापराव जाधव हे एकनाथ शिंदेंच्या पक्षातील सर्वात ज्येष्ठ सदस्य. ते आतापर्यंत सलग चार वेळा निवडून आलेत, म्हणून त्यांची वर्णी मंत्रिमंडळात लागली. तर या निवडणुकीत संविधान बदलाच्या अपप्रचारामुळे भाजपपासून दुरावलेली दलित मतं पुन्हा आकर्षित करण्यासाठी भाजपनं दलित समाजाचे नेते आणि रिपाईचे राज्यसभा सदस्य रामदास आठवले यांना तिसऱ्यांदा मंत्रिपद दिलं. महाराष्ट्रातील विभागनिहाय विचार केला तर मराठवाडा आणि कोकण वगळता उर्वरित चारही विभागांना मोदींच्या मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व मिळालंय. नितीन गडकरी आणि प्रतापराव जाधव यांच्या रूपानं विदर्भाला दोन मंत्रिपदं मिळाली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीचं विदर्भात पानिपत झालं. दोन हजार एकोणीसमध्ये ज्या विदर्भानं दहापैकी नऊ खासदार निवडून दिले होते, तिथे यावेळी महायुतीला फक्त तीनच जागा मिळाल्या. त्यामुळं विदर्भातील हे नुकसान भरून काढण्यासाठी या भागातील दोन ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिपदं देण्यात आली. नितीन गडकरी यांनी गेल्या दहा वर्षात देशभरात उत्तम कामगिरी करून नावलौकिक मिळवलं, त्यामुळं त्यांना मंत्रिपद देणं अनिवार्यच होतं. पण राज्यात मराठा समाजातील वाढता असंतोष दूर करण्यासाठी एक मराठा नेता म्हणून प्रतापराव जाधवांची निवड करण्यात आला असल्याचंही सांगितलं जातं. रावेरच्या तीन वेळच्या खासदार रक्षा खडसे यांना भाजपनं मंत्रिपद दिलं. यावेळी राज्यात भाजपच्या फक्त दोन महिला खासदार निवडून आल्या आहेत. स्मिता वाघ आणि रक्षा खडसे अशी त्यांची नावं. त्यापैकी स्मिता वाघ प्रथमच विजयी झाल्या तर रक्षा या तिसऱ्यांदा विजयी झाल्या. महिलांना स्थान देण्यासाठी भाजपनं सिनियर असलेल्या रक्षा खडसे यांच्या नावाची निवड केली. गेल्या मंत्रिमंडळात उत्तर महाराष्ट्रातील दिंडोरीच्या भारती पवार मंत्री होत्या, पण यावेळी त्या पराभूत झाल्यानं रक्षा यांची लॉटरी लागली आहे. पुण्यातील तरुण खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या रूपानं पश्चिम महाराष्ट्राला एक मंत्रिपद मिळालं. गेल्यावेळी या विभागाला एकही मंत्रिपद नव्हतं. ती उणीव यंदा भरून निघाली आहे. पुण्याला तर तीस वर्षांनी मोहोळ यांच्या रूपानं केंद्रीय मंत्रिपद मिळालं. पियुष गोयल, रामदास आठवले यांच्या रूपानं मुंबईला दोन मंत्रिपदं मिळाली. गेल्यावेळी पियुष गोयल हे एकमेव मुंबईचे मंत्री होते. आता विधानसभा निवडणूक आणि मुंबई मनपा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून दोन मंत्रिपदं मुंबईला देण्यात आली आहे. गेल्यावेळी नारायण राणे, कपिल पाटील यांच्या रूपानं दोन मंत्रिपदं कोकणात होती. मात्र यंदा कपिल पाटील भिवंडीतून पराभूत झाले. पण नारायण राणे रत्नागिरीतून निवडून येऊनही त्यांचं नाव मंत्रिमंडळातून कट करण्यात आलं. याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मावळत्या मंत्रिमंडळात मराठवाड्याकडं दोन राज्यमंत्रीपदं होती. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे हे जालन्यातून पराभूत झाले, त्यामुळं त्यांचं नाव कट झालं. तर राज्यसभेवर असलेले डॉक्टर भागवत कराड यांना दोन अडीच वर्षापूर्वी अचानक मंत्रिपदाची लॉटरी लागली होती.
त्यांच्याकडे केंद्रीय अर्थ राज्यमंत्रीपद देण्यात आलं. मात्र मोदींच्या अपेक्षेप्रमाणे काम करण्यात ते अपयशी ठरल्यानं राज्यसभेचा कार्यकाळ शिल्लक असूनही त्यांचं नाव कापण्यात आलं. यंदा मराठवाड्याला केंद्रीय मंत्रिमंडळात स्थानच राहिलेलं नाही. केंद्रीय मंत्रिमंडळात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला एकतरी जागा मिळेल अशी कालपर्यंत चर्चा होती. प्रफुल्ल पटेल यांचं नाव मंत्रिपदासाठी निश्चित झाल्याचंही सांगितलं जात होतं. मात्र सर्व नेत्यांना पीएमओमधून फोन गेले, पटेल यांना मात्र आला नाही. त्यामुळं यांच्यासह अजितदादाही अस्वस्थ झाले. नाराज नेत्यांनी दिल्लीत चर्चा सुरू केली. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीस पटेल यांच्या घरी गेले. एकीकडे एनडीएच्या सर्व मित्रपक्षात उत्साहाचं वातावरण असताना अजित पवार गटात मात्र स्मशान शांतता होती. आपल्याला का डावललं असा प्रश्न समर्थकांनी विचारल्यावर त्यांना काय उत्तर द्यायचं असा प्रश्न दादा समर्थक नेत्यांना पडला होता. ज्या मोदींवर कौतुकाचा वर्षाव करत शरद पवारांची साथ सोडली त्याच मोदींनी दादा गटाला खड्यासारखं बाजूला केलं अशा प्रतिक्रिया येत आहे. अजितदादा गटानं लोकसभेला चार जागा लढवल्या, त्यापैकी फक्त रायगडची जागा त्यांना जिंकता आली. इतर तीन जागा पराभूत झाल्या. बारामतीत अजित पवारांना स्वतःच्या पत्नीलाही निवडून आणता आलं नाही. यावरून मोदींनी अजित पवार आणि त्यांच्या पक्षाचं जनमानसात किती वजन आहे हे ओळखलंय. मेरिटनुसार मंत्रिपद या धोरणानुसार फक्त एकच खासदार निवडून आणून मोदींच्या परीक्षेत नापास झाल्यानंच दादा गटाला मंत्रिपद मिळालं नसल्याचं भाजपच्या गोटातून सांगण्यात आलं. जातीनिहाय विचार केला तर प्रतापराव जाधव आणि मुरलीधर मोहोळ हे मराठा समाजातील दोन खासदार, रक्षा खडसे या ओबीसीतून, नितीन गडकरी ब्राह्मण समाजातून, पियुष गोयल मराठी तर दलित समाजाचं प्रतिनिधी म्हणून रामदास आठवले यांना संधी देण्यात आली. राज्यात मराठा समाजात भाजपविरोधात प्रचंड रोष आहे. त्यामुळं सहापैकी दोन मंत्रिपदं ही मराठा समाजाला देण्यात आली आहे.